उगार खुर्दमध्ये 395व्या शिवजयंती सोहळ्याचा उत्साह, विविध स्पर्धा आणि भव्य मिरवणुकीने रंगत. उगार खुर्द येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा 395वा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात रांगोळी, चित्रकला आणि निबंध स्पर्धेचा समावेश होता. या स्पर्धांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. त्यांना अनेक महिलांनी सहभाग घेतला. सकाळी 8 वाजता शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक कृष्णा नदीपर्यंत गेली, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर जलकुंभ भरून पालखी मिरवणूक पुन्हा गावातून शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत ग्राम प्रदक्षिणा करत परतली. या मिरवणुकीत लहान मुले, मुली, महिला आणि पुरुष शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण गावात घरोघरी आणि अंगणात नागरिकांनी रांगोळ्या काढून मिरवणुकीचं स्वागत केलं. दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात आला आणि जन्मकाळ सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. याचवेळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. दुपारी मराठा गल्ली मित्रमंडळ आणि NY group यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा गल्ली येथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. त्यात अनेक गावकऱ्यांनी लाभ घेतला. सायंकाळी 4 वाजता श्री शिवछत्रपतींची भव्य मिरवणूक धर्मवीर संभाजी महाराज चौकापासून शिवतीर्थापर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे आध्यात्मिक वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था सलगरे येथील लहान मुलांची वारकरी दिंडी आणि त्यांनी केलेलं पाऊल खेळ होते, ज्यामुळे मिरवणुकीत विशेष रंगत आली. एकंदरीत उगार खुर्द येथील 395वा शिवजन्मोत्सव सोहळा विविध कार्यक्रमांनी आणि नागरिकांच्या उत्साही सहभागाने मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.